ठाण्यामधील टेंभी नाका परिसरामध्ये असलेल्या आनंद आश्रमामध्ये आज गुरुपौर्णिमेचा उत्सव संपन्न झाला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये गुरुपौर्णिमा साजरी होत असतानाच आज विविध पक्षामधील कार्यकर्त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून शिवसेना शिंदे गटामध्ये पक्षप्रवेश केला. यामध्ये वैभव वाघ यांनी देखील पक्षप्रवेश केल्याचं पाहायला मिळालं. गेली पंचवीस वर्ष वैभव वाघ हे सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून काम करत आहेत. सार्वजनिक गणेशोत्सवाच्या चळवळीतून त्यांनी कामाला सुरुवात केली. वंदेमातरम संघटनेचे ते अठरा वर्ष प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. त्याचबरोबर हॅशटॅग व्हायरल माणुसकी हे त्यांचं पुस्तक देखील अतिशय महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. अशा वैभव वाघ यांनी आज शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला. ह्या पक्षप्रवेश सोहळ्यानंतर बित्तंबातमीशी बोलत असताना वैभव वाघ म्हणाले की मी आनंद दिघे ह्यांना माझे गुरु मानले आणि आनंद दिघे ह्यांच्या आश्रमामध्येच गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने माझा पक्षप्रवेश सोहळा संपन्न होतोय, हे मी माझं भाग्य समजतोय. पाहुयात वैभव वाघ काय म्हणतायत.
आज योगायोग असेल किंवा आयुष्यातली खूप मोठी संधी की ज्यांना गेली वीस बावीस वर्ष गुरु म्हणून काम करत होतो अशा धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या टेंभी नाक्यावरच्या आनंद आश्रमामध्ये त्यांचं जे व्रत होतं शिवसेनेचं ते अंगीकारायची संधी मिळाली. ही खरं तर खूप मोठी आणि अविस्मरणीय घटना आहे आयुष्यातली. आणि हे करण्यामागचं नियोजन असं होतं, आजच्या नियोज आजचे जे सगळे प्रवेश झाले त्याचं वैशिष्ट्य असं होतं की हे फक्त असे कोणत्या राजकीय पक्षांमधून आलेले कार्यकर्ते नव्हते. पुणे शहरामध्ये, महाराष्ट्रामध्ये विविध सामाजिक संस्था, संघटना याच्या माध्यमातून काम करणारी तरुण पिढी आज शिंदे साहेबांच्या इकडे त्यांना का बरं प्रवेश करावा वाटतो, याच्या मागचं कारण शिंदे साहेब फक्त निवडणुका जिंकतात किंवा निवडणुकांमधला स्ट्राईक रेट खूप चांगला अशातला भाग नाही. त्यांचं मूळ उद्देश जे आहे की मन जिंकण्याचा स्ट्राईक रेट जो आहे तो शिंदे साहेबांचा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना प्रभावित करतो. इर्शाळवाडीसाठी सारखी घटना घडली की सगळ्यात पहिला पोहोचणारा माणूस हे शिंदे साहेबच असतात. चिपळूणपूर असेल, हायेस्ट काम चिपळूणपुरातलं हे शिंदे साहेबांनीच केलं. अशा अनेक, आता पहलगामचं आपण उदाहरण बघितलं तर पहलगाममध्ये दुसऱ्या दिवशी शिंदे साहेब तिथं पोहोचले होते आणि तिकडे आपले जे मराठी भाषिक तिथं अडकले होते त्या सगळ्यांना आपापल्या घरी सुखरूप पोहोचवण्याचं इंद्र जे शिवधनुष्य होतं ते शिंदे साहेबांनी स्वीकारलं. तर हा जो शिंदे साहेबांचं जे नेतृत्व आहे हे फक्त निवडणुका जिंकण्यापुरतं मर्यादित आहे असं नाही, तर मन जिंकणारं आहे. ही काही गोष्ट आमच्यासारख्या तरुण कार्यकर्त्यांना भावली आणि म्हणून आज आम्ही शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे.
अजून उद्दिष्ट काय आहेत पक अ, ओ कार्यकर्त्याचे? किती कार्यकर्ते अ, पक्षात प्रवेश केला पूर्ण?
विविध संस्था, संघटना या सगळ्याच्या मिळून आज चाळीसपेक्षा जास्ती पदाधिकाऱ्यांनी आणि तरुण कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. एक प्रॉमिसिंग पुणे नावाचं एक आम्ही अभियान पुण्यामध्ये राबवणार आहोत. त्याचबरोबर धर्मवीर नागरी धर्मवीर आनंद दिघे नागरी सहायता कक्ष याची आमची रचना चालू आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मरणार्थ त्यांना गुरुदक्षिणा म्हणून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे नेतृत्व प्रशिक्षण प्रबोधिनी याचं आमचं सगळ्या स्ट्रक्चरचं काम चालू आहे. तर या सगळ्याचं एक लोगोचं अनावरण, त्याचा जो शुभंकर होता त्याचं अनावरण आज शिंदे साहेबांच्या हस्ते करण्यात आलं.
धन्यवाद. Thank you.